अयोध्या येथील राम जन्मभूमीवर शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामांचे मंदिर साकारत असून रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस जानेवारी रोजी होत आहे या निमित्ताने देशभरातील वातावरण राममय झालेलं आहे सर्वत्र आनंद उत्साह बघायला मिळत आहे याच पार्श्वभूमीवर तुषार भारतीय मित्रपरिवाराच्या वतीने मा गंगा आरती या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या तुशार भारतीय मित्रमंडळाच्या वतीने आयोजित होणाऱ्या महागंगा गंगा आरतीचं आयोजन बावीस तारखेला दसरा मैदान अमरावती येथे होत आहे आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे आजच्या या पत्रकार परिषदेला मुख्य आयोजक भाजपा नेते तुशार भारतीय या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबत भाजपा अमरावती शहर जिल्ह्याचे सरचिटणीस प्रशांत शेगोवकर माझी सभागृह नेते सुनील भाऊ काळे स्थायी समितीचे माझी सभापती सचिन भाऊ रासने भरतभाऊ चिखलकर जी नानोटी आकाश कविकर राजूभाऊ बिंडे संतोष भाऊ माहुले रुपेश दुबे आणि बाळासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहे मी तुषारपूर्ण विनंती करतो की या आयोजनाबद्दल सविस्तरपणे माहिती द्या सगळ्या भक्ताला श्रीराम मला अतिशय आनंद होत आहे की वर्षानुवर्षचा संघर्ष आणि आम्हा सर्व कार्यकर्ते त्या संघर्षामध्ये सहभागी होते वेळ पडल्यास पोलिसांचा मास्क होऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यापासून तर जेलमध्ये जाण्यापर्यंतचे सगळे भाग आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने केले आहे आणि आता आम्हाला अतिशय आनंद होत आहे की कुठल्याही प्रकारचा निर्णयानंतर रक्तपात न होता कुठल्याही प्रकारचा विरोध न होता अतिशय आनंदात हर्षोल्लासामध्ये तो निर्णय झाला आणि हिंदुस्थानच्या जनतेने तो स्वीकारला आणि निर्णय झाल्यानंतर आता तो जो फक्त पृथ्वीचा दिवस आहे जो आनंदाचा दिवस आहे तो आता बावीस तारखेला येऊन ठेवला आहे बारा वाजता राम जन्मभूमीच्या ठिकाणी गर्भगृहामध्ये भगवान प्रभू रामललाच्या मूर्तीचं पुनर्स्थापना होणार आहे आणि म्हणून निमित्ताने सगळ्या हिंदुस्थानची जनता त्याचबरोबर जगामध्ये जवळजवळ एकशे चौदा देशांमध्ये हा हर्षोल्लास साजरा होतो आहे केंद्रांनी पण अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केलेली आहे त्यानिमित्ताने पूर्ण शहरभर मग त्यात शहर जात पा धर्म पंथ पक्ष विचार आचार सगळे एकत्र येऊन या आनंदाच्या क्षणी विजयोत्सव साजरा करतात आहे सकाळपासून रामधून रामाच्या वक्तूला अभिषेक कुठे सुंदरकांड तिथे हनुमान चालिसाच पठण फटाके फोडणे वॉल लावून सगळ्यांना ते दाखवणं असे सगळे कार्यक्रम होऊ घातलेले आहेत आम्ही पण कार्यकर्ते मिळून दसरा मैदानावर मा गंगाच्या आरतीचं कार्यक्रम आम्ही ठरवलं आहे मा गंगा आरतीचा प्रयोजन असं आहे की पुराणामध्ये असं आहे की ज्यावेळी भगवान श्रीराम वनवासामध्ये जायला निघाले त्यावेळेला दुसऱ्या नंबरची नदी जर त्यांना लागली असेल तर ती म्हणजे मा गंगा नदी लागली होती तिथे केवट त्यांची वेळ झाली आणि ज्यावेळेला गंगा पार करून तिकडे जायचं होतं पाच सीता त्यांच्यासोबत होती आणि दुथडी भरून अतिशय वेगाने धावणारी गंगेला केवटनी विनंती केली की माझा राजा माझा आदर्श प्रभू रामचंद्राला आम्ही नदी पार करून जायचं आहे तो थोडा शांत हो आणि त्यावेळेला पहिली आरती तर गंगेची कोणी केली असेल तर ती प्रभू रामचंद्रांनी केली आणि त्यावेळी सीता सीतामाही अखंड सौभाग्यवतीचं वर मागितला आणि हना नारायण ओटी भरल्याचा उल्लेख आहे आणि म्हणून त्याचबरोबर प्रभू रामचंद्राने रामेश्वरला शिवजीची पिंडची स्थापना केली होती एका अर्थाने रामाचे गुरुज शंकरजी आहे असं मानतात आणि त्यांच्या जटेतून निघालेल्या या गंगेच्या आरतीचं आम्हाला करणं हे आम्हाला आवश्यक वाटलं आणि म्हणून आम्ही या गंगेच्या आरतीचं आयोजन केलं आहे ही गंगेची आरती ही बनारसला होते काशीला होते त्या ठिकाणी जे आचार्य आहेत आचार्य रणधीर पांडेजी त्यांच्याच नेतृत्वामध्ये त्यांच्याच उपस्थितीमध्ये एकूण नऊ आचार्य त्यांच्यासोबत येणार आहेत जवळजवळ आठ स्टेज आपण करणार आहोत सात आरती आणि मध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती राहणार आहे त्याच्यासमोर रामेश्वर जीजी त्या जी पिंड आहे त्या पद्धतीची पिंड आपण तिथे करणार आहोत पहिले रामनामाचा जप होईल राम नामाचा जप झाल्यावर रामाची आरती होईल प्रभू रामचंद्राची आणि त्यानंतर मग गंगा आरतीला सुरुवात होईल अपेक्षित जवळजवळ दहा अकरा हजार लोक येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे त्या दृष्टीने सगळ्यांनी आरती करावी रामाची म्हणून सगळ्यांना पटती आणि आम्ही कापूर देणार आहोत ज्यावेळेला रामाची आरती होईल त्यावेळेस सगळेजण रामाची आरती रामा करतील रामाची आरती प्रभुरामचंद्राची आरती झाल्यावर गंगेची आरती होईल त्या दरम्यान तिथे जे जे कोणी आपापलं रामाचं सीतेचं असं काय म्हणतात रेस घालून येणार आहे त्यांचा पण सत्कार आपण त्या ठिकाणी करणार आहे हे ईशा जे आहे ते आता त्याचबरोबरी एक जो ग्रुप आहे तो नेहमी शिवलिंगाची सजावट करतो ते पण त्या ठिकाणी येणार आहे डंबूचं वादन होणार आहे इथे रामरक्षा म्हटल्या जाणार आहे आणि ज्यावेळेला गंगेची आरती होईल त्यावेळेनंतर सगळ्यांना महाप्रसादाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे राम खिचडी आणि रामप्रसाद म्हणजे शिर्याचं वाटप आपण त्या ठिकाणी करणार जवळजवळ अकरा हजार पणते आपण तयार करतो आहे त्याच्यासाठी दीडशे महिला कार्यकर्त्या कामाला लागले आहेत तिथे त्या जी त्याच्यामध्ये पॅकिंग करून कापूर आणि आगपेटी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत गंगा आरतीचं महत्व त्यासाठी आहे की सामान्य माणूस काशीला जाऊन गंगा आरती बघणं हे फार कठीण होत वयोमानानुसार किंवा अजून कुठल्या तरी समस्येतील तो तिथे जाऊ शकत नाही गंगा आरती बघू शकत नाही आणि मग निमित्ताने इथे अमरावतीकर जनतेला आपण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध करून आहे ज्येष्ठ नागरिक असेल काही गुरु न्यायचे असं त्यांच्यासाठी आपण गाडीची पण व्यवस्था करतो आहे त्यामुळे अशा पद्धतीचे गंगा आरतीचं आयोजन आहे या अगोदर मी गंगा आरतीचं आयोजन माझ्या गावी पुऱ्याला ज्यावेळा अतिरुद्र मी केला त्यावेळी तेच आचार्य आले होते त्यांच्यातून आपण ती आज गंगा आरती करून घेतलेली आहे कारण आपण सगळेजण सगुण भक्तीवर विश्वास करणारे लोक आहोत त्यामुळे तिथे ज्या गंगा आरती करणारे आचार्य ज्या वेळेला उभे राहतात त्यावेळेला जसं आपण देवाची पूजा करतो स्नान करतो त्याला पुसतो धूपदीप दाखवतो त्यानंतर नैवेद्य सगळे जे आपले सुपस्कार आहेत ते सगळे त्या ठिकाणी होणार आहे या ठिकाणी अजून चांगली भाग असा आहे की गंगा आरती करणाऱ्यांमध्ये आणि बघणाऱ्यांमध्ये फार अंतर नाही कारण की आपण काशीला ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की गंगा आरती बघणारे बाली असतात समोर गंगा आरती करणारे आणि समोर नदी असते गंगा गंगा वाहत असते आणि मग काही जणं होड्यांमध्ये नावांमध्ये बघून जवळजवळ शंभर दोनशे मीटरच्या वत ते गंगा आरती करत असतात त्यामुळे गंगा आरती करणाऱ्यांचे हावभाव फार स्पष्ट होत नाही पण या ठिकाणी जवळून बघत असल्याने ते स्पष्ट भाव त्यांच्या चेहऱ्यावरच्या आपल्याला दिसणार तो अनुभव आम्ही आमच्या माझ्या गावी घेतला पुण्याला या निमित्ताने सगळ्या परिसरातून लोक यावेत सगळ्या जात धर्म पंथ सगळ्यातून लोक यावेत त्यासाठी कार्यकर्त्यांची जीव जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे कार्यकर्ते या सगळ्या गोष्टीला कामाला लागले आहेत काल दो दो तो जो चित्ररथ आहे त्या चित्ररथाचं उद्घाटन झालं त्याच्या मंदिराचे ट्रस्टी श्री हरदासी उल्हाने स्वस्तिक नगर ते त्यांच्या अजून त्याचं पूजन करून सुरुवात केली आहे आज आपण दसरा मैदानावर दादारावजी गवळी गवळी आणि त्यांच्या पत्नी यांच्या हातून आपण पूजन केलं त्यावेळेला शक्ती महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते अजून गणमान्य व्यक्ती त्या ठिकाणी मोहनदास महाराज हे उपस्थित होते नरेश वर्मा त्या ठिकाणी उपस्थित होते स्त्री मान्यवर आणि कार्यकर्ते त्या का ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे आजपासून का त्या कामाला सुरुवात होणार आहे अनेक ठिकाणाहून आता असे निर्णय एकत आहे की भाऊ थोडं लेट करा कारण त्या प्रत्येकाच्या त्या त्या एरियातल्या मंदिरामध्ये दीप लावणार आहे ते हर्षोल्लास होणार आहे फटाके होणार आहे आणि मग ते सगळे आठवून मग या ठिकाणी लोक येणार आहेत जसे अनेक बचत गट आहेत अनेक भजनी मंडळ आहेत ते झांज वाजवून बघा पताका कांद्यावर घेऊन प्रभू रामचंद्र सीतामाईचा वेष करून लोक त्या ठिकाणी येणार असल्याने एक चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण होणार आहे सगेनामिनती है कि आप सभी सगेजनों उपस्थित राव कारण कि